लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात अखेरच्या टप्प्यासाठी तर देशात पाचव्या टप्प्यासाठी 20 मे रोजी मतदान होणार आहे. या टप्प्यातील राज्यातील 13 मतदारसंघात मतदान होणार आहे. या टप्प्यातील प्रचाराची सांगत शनिवारी होणार आहे. मुंबईत दादर येथील शिवाजी पार्कवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत महायुतीची सभा झाली. यावेळी मंचावर उपमुख्यमंत्री अजित पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे उपस्थित होते. दरम्यान या सभेत रामदास आठवले यांनी आपल्या भाषणाची सुरुवात कवितेतून करत उद्धव ठाकरेंवर जोरदार फटकेबाजी केली. रामदास आठवले म्हणाले, उद्धवजी महाराष्ट्रात चालणार नाही तुमचे नखरे, कारण आमच्यासोबत आले आहेत राज ठाकरे. काँग्रेस राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरोध करत आले बाळासाहेब ठाकरे, मग तुम्ही त्यांच्याकडे का गेलात उद्धव ठाकरे? उद्धवजी तुम्हाला जे बोलायचं असेल ते बोला, पण 4 तारखेला आम्हीच देणार आहोत जबरदस्त टोला, असे म्हणत रामदास आठवले यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. उद्धव ठाकरे म्हणतात की मला पंतप्रधान बनायचे आहे, तिकडे जाऊन तुम्ही कसे बनणार पंतप्रधान? कोण बनवणार तुम्हाला पंतप्रधान? बाळासाहेब ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरोध करत आले, मग तुम्ही त्यांच्याकडे का गेलात, असे सवाल करत रामदास आठवले यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. तसेच या महाराष्ट्र देशात निवडणुकीचा उत्सव आज साजरा करत आहोत. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मजबूत आहेत. राज्यात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, राज ठाकरे आणि आम्ही सर्वजण मजबूत आहोत, असे रामदास आठवले म्हणाले.